दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. कैलासवासी मालोजीराव मोगल यांच्या जयंती व पुण्यस्मरणानिमित्त निफाड येथे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या शेतकरी मेळाव्याला शरदचंद्र पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. लोकांसाठी ज्यांनी आयुष्य दिले तो कर्तृत्ववान नेता म्हणजे मालोजीराव मोगल. निफाड तालुक्याने दिलेले सेवाभावी नेतृत्व होतं, त्याचबरोबर विधिमंडळात त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली, असे प्रतिपादन यावेळी शरद पवार यांनी केले. त्याचबरोबर द्राक्ष आणि अन्य पिकांच्या शेतात मालोजीराव यांचा जीव होता. शेतकऱ्यांच्या जीवनात कसा बदल होईल यासाठी मालोजीराव यांनी अखंडपणे प्रयत्न केले, असेही शरद पवार म्हणालेत. या मेळाव्यात पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.